आयुष्यातील चार कटू सत्य जी स्वीकारली तर तुम्ही एक कणखर व्यक्ती बनू शकाल. मित्रांनो, सत्य हे नेहमी कडवट असतं, पण सत्याची बाजू ही स्वच्छ, निर्भीड आणि स्वावलंबी असते. जर तुम्ही स्वावलंबी बनला तर तुम्ही स्वतंत्र आणि कणखर होऊ शकता. आयुष्यात अनेकदा अशी वेळ येते जिथे सत्य किंवा असत्य यामधून एकाचीच निवड करावी लागते. जितक्या लवकर सत्याचा हात धरून तुम्ही प्रवासाला निघाल तितका तुमचा प्रवास हा स्वच्छंदी आणि तणावविरहित असेल. चला तर मग आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेऊया की ज्या खूप कठीण आणि कटू वाटतील, पण तरीही त्या गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वाला मजबूत बनवतील. त्याचबरोबर तुमची एक आनंदी व्यक्ती अशी ओळख निर्माण करतील. नंबर एक, परिवर्तन. परिवर्तन म्हणजेच बदल हा निसर्गाचाच नियम आहे. आपल्या आयुष्यातल्या घटना आपल्या इच्छेप्रमाणे घडत नसतात. आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत गेल्या तर आपला तणाव वाढतो. त्यामुळे हट्ट सोडून आहे त्या परिस्थितीला लवकरात लवकर स्वीकारणं हाच अचूक पर्याय असतो. आपल्या मनासारख्या गोष्टी घडाव्यात हा एकच विचार पकडून ठेवून दुःखी होण्यापेक्षा जर आपण घडलेल्या गोष्टींच्या इतर पैलूंचा विचार केला तर आपल्याला आयुष्य सोपं वाटायला लागतं. तेव्हा आयुष्यातील नको असलेले बदलसुद्धा वेळीच लवकरात लवकर स्वीकारा. नंबर दोन, भूतकाळ. तणावाचं किंवा चिंतेचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपण भूतकाळात गुंतून पडणं. भूतकाळातल्या चुकांना उगाळत बसून काहीही फायदा होत नाही. उलट वर्तमानातल्या अनेक संधी आपल्या हातातून निसटून जातात. भूतकाळाच्या दुःखांमध्ये, चुकांमध्ये अडकून पडल्यामुळे वर्तमानामध्ये मिळालेल्या आनंदाच्या अनेक क्षणांकडे आपण दुर्लक्ष करत असतो. भूतकाळ विसरू नका, पण भूतकाळामध्ये जखडून मात्र घेऊ नका. भूतकाळामध्ये राहणं म्हणजे आपल्या प्रगतीचा मार्ग आपल्याच हातानं बंद करणं. घडून गेलेलं भलंबुरं त्याच वळणावरती सोडून आपण नव्या उमेदीने नव्या आयुष्याकडे वाटचाल करायला तयार राहा. नंबर तीन, नियंत्रण. प्रत्येक घटनेवर, प्रत्येक व्यक्तीवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे असा अट्टाहास सोडून द्या. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अमुक एका पद्धतीने व्हायला हव्यात असा आपला आग्रह असतो. कधीतरी हा आग्रह सोडून दिला तर गोष्टी अगदी आश्चर्यकारक पद्धतीने घडून आपल्याला सुखद धक्काच देतील. कशाचाही पूर्वग्रह न बाळगता सामोरं येईल त्याला मनापासून स्वीकारा. कधीतरी एक पाऊल मागे घेऊन तर कधी जे घडत आहे त्या पद्धतीने घडू देऊन शांत राहून फक्त निरीक्षण करा. त्यामुळे काय होईल तर अनावश्यक ताण आणि तणाव पळून जातील. ऊर भरून श्वास घ्या आणि आत्मविश्वासाने परिस्थितीला सामोरे जा. नंबर चार, वेळ. असं म्हणतात गेलेले वैभव परत मिळवता येतं पण वेळ काही परत मिळवता येत नाही. लोकल्सनी प्रवास करणारे तुम्हाला सांगू शकतील की एखादा मिनिटसुद्धा किती महत्त्वाचा असतो. तर या अमूल्य वेळेचा योग्य सन्मान राखा. जिंदगी फिर ना मिलेगी दोबारा हे लक्षात ठेवा आणि योग्य वेळ योग्य क्षण याची वाट बघण्यात वेळ न दवडता आलेल्या क्षणांचा आनंद घ्या. एखादं छानसं गाणं म्हणायचं आहे, छान चित्र रेखाटायचं आहे तर ते काम पुढे कशाला ढकलायचं? छोट्या छोट्या गोष्टी ज्यातून आपल्याला आनंद मिळतो त्या करण्यासाठी मुहूर्ताची का वाट बघायची? जे आवडेल ते करून मोकळं व्हायचं. मनामध्ये खंत ठेवून कशासाठी जगायचं? अरे अरे मला गिटार शिकायची होती पण वेळच काढता आला नाही. ट्रेकिंग करायचं होतं, राहूनच गेलं. एक छानशी फॅमिली ट्रिप अरेंज करायची होती पण आता सगळेजण वेगवेगळ्या दिशेला विखुरले. मनामध्ये अशी खंत घेऊन खुरडत खुरडत चालत राहण्यापेक्षा योग्य वेळी छोट्या छोट्या आशा आकांक्षा पूर्ण करत पुढं जाणं हेच तर खरं आयुष्य. आजचा दिवस आयुष्यातला शेवटचा दिवस या भावनेनं भरभरून आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर आपण एक उत्तम आयुष्याचा उपभोग घेऊ शकतो. अहो, आयुष्य एवढूसं छोटूसं आहे. बघता बघता कधी द एंडचा बोर्ड समोर येऊन उभा टाकेल कळणार नाही. पण त्यावेळी मन मात्र समाधानानं ओतप्रोत भरलेलं असावं. कडू औषध चवीसाठी नकोसं असतं पण आरोग्यासाठी ते लाभदायी ठरतं. आयुष्यातही या चार कटू गोष्टी ज्या कठीण कडवट आहेत पण आपण त्या स्वीकारल्या तर आपलं आयुष्य समाधानानं आनंदानं फुलून येऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.